Dharmaveer 2 हा सिनेमा प्रदर्शित झाल्यानंतर आनंद दिघेंचा मृत्यू नेमका कसा झाला यावरून पुन्हा एकदा वाद सुरू झाला. आनंद दिघेंना मारलं गेलं असा खळबळजनक आरोप शिंदेचे शिवसेनेचे प्रवक्ते sanjay shirsath यांनी केला आहे. नेमका काय आहे हा वाद पाहूया.
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय.
Dharmaveer 2 सिनेमातल्या एका प्रसंगावरून पुन्हा एकदा वादाची ठिणगी पेटली आहे. आनंद दिघेंचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची डेड बॉडी खांद्यावर घेऊन एकनाथ शिंदे ठाण्याच्या सिंघानिया रुग्णालयातून बाहेर पडतायत असा हा सीन. ही घटना खरंच घडली होती का यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. सिनेमातला सीन खोटा असल्याची तोफ संजय राऊतांनी डागली आहे. तर तेव्हा sanjay raut कारकुनी करत होते असा टोला संजय शिरसाटांनी लगावलाय.
दिघे साहेबांचा मृतदेह खांद्यावर टाकून डेड बॉडी, दूसरा कोई नहीं था उधर, ये अपने कंधे पर उनका डेड बॉडी, हाँ पार्थिव लेकर शिंदे जी भाग रहे हैं. कौन सी फिल्म, कौन बना रहे है ये फिल्म, कौन लिख रहा है ये? ये दिघे साहब का अपमान है.
अरे कुठे होते sanjay raut? सामनामध्ये आपल्या कारकुनी करत होते ना, पक्षात कसले होते? कोण म्हणतं पक्षात होते ते?
sanjay shirsath तेवढ्यावरच थांबले नाहीत, तर आनंद दिघेंना मारलं गेलं असा खळबळजनक आरोप त्यांनी केला.
आनंद दिघेला मारलं गेलं हे अख्खा ठाणा जिल्हा जाणतोय. दुपारी होणारा डिस्चार्ज त्या आनंद दिघे साहेबांचा, अचानक मरतात. या सगळ्या गोष्टी काही कालांतराने म्हणजे लोकांच्या लक्षातच कालांतराने पुढे येतील.
दरम्यान शिरसाटांच्या या दाव्यावर आनंद दिघेंचे पुतणे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी आक्षेप घेतलाय. सर्व माहीत होतं तर इतकी वर्ष गप्प का होता असा सवाल केदार दिघेंनी केला.
तुमच्या दैवतावरती जे तुम्ही म्हणता की तुमचे देव होते, दैवत होते, त्यांच्यावरती हा जेव्हा घाला घालत जात होता त्याला तुम्ही काय करत होतात? तर का म्हणून तुम्ही चुप्प बसलात आणि आज का 23 वर्षानंतर हा प्रश्न तुम्ही निर्माण करताय? याचा अर्थ असा की ह्या षडयंत्रामध्ये तुम्ही देखील होतात का?
26 ऑगस्ट 2001 याच दिवशी ठाण्याच्या सिंघानिया रुग्णालयात आनंद दिघेंचा मृत्यू झाला. दिघेंच्या गाडीला झालेल्या अपघातानंतर ते रुग्णालयात उपचार घेत असतानाच त्यांना 2 हार्ट अटॅक आले, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातं. या घटनेनंतर संतप्त शिवसैनिकांनी सिंघानिया रुग्णालयाची तोडफोड आणि जाळपोळ केली. आता 23 वर्षांनी दिघेंना मारलं गेल्याचा खळबळजनक दावा शिंदेंच्या शिवसेनेकडून केला जातोय. Dharmaveer 2 सिनेमाच्या निमित्तानं सुरू झालेला हा वाद विधानसभेला आणखी चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news.
आज 20हून अधिक वर्ष झाली, मात्र तरीसुद्धा आनंद दिघे यांच्या मृत्यूभोवतीचं हे रहस्य काही संपलेलं नाही आणि आता तर पार्ट 2 नंतर त्याची चर्चा अधिकच वाढलेली आहे. याबद्दल पुन्हा आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत अनिल थत्ते, ठाण्याचे रहिवासी आहेत, पत्रकार आहेत आणि ज्यांनी अनेकदा आनंद दिघेंना प्रत्यक्ष बघितलेलं आहे, काम केलेलं आहे. अनिल थत्तेजी, तुम्हाला प्रश्न आहे, नेमकं काय घडलं होतं, हे नेमकं गूढ काय आहे, मृत्यू कसा झाला, मृत्यू नैसर्गिक होता की अनैसर्गिक, काय सांगाल?
खरं म्हणजे आता नारायण राणेनं काही भाजपमध्ये ते काही यांच्याबरोबर नाही, तर नारायण राणे मधून मधून तुम्हाला जर लक्षात येत असेल तर त्यांची मुलं आणि ते असं म्हणतात की आनंद दिघे यांच्या मृत्यूचं रहस्य आम्ही उलगडू तर तुम्हाला महागात पडेल. असं का म्हणतात ते? त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की नारायण राणे आणि राज ठाकरे दोन्हीही साक्षीदार आज तुम्ही चेक करू शकता, हे आनंद दिघे यांना भेटायला गेले. त्यावेळी आनंद दिघांच्या चित्तवृत्ती व्यवस्थित होत्या, तेही व्यवस्थित होत्या. त्या दिवशी आम्ही त्यांना भेटलो होतो आधी, त्यावेळेला ते डॉक्टर म्हणाले की is improving fast, पाठवू आपण, पाठवू, आम्ही आग्रह करू, आठ एक दिवस थांबा, पाठवू आपण त्याला. आणि मग सडनली असं काय झालं, तर ते काय झालं याच्याबद्दल ती आमची माहिती आहे. आणि आणखीन केवळ राज आणि नारायण राणेने आणखीन 2-3 माणसं तिथे होती साक्षीला. न्यायालयीन चौकशीने माते येईल बाहेर. नारायण राणे आणि राज ठाकरे यांनी असं सांगितलं की मातोश्रीचा तुम्हाला निरोप आहे की तुम्ही तुमच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा द्या, तुम्ही तुमच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा द्या. जाणे माणसाने आयुष्य वाहून टाकलं तुमच्याकरता, ज्या माणसाने जेल भोगला तुमच्याकरता, ज्याकरता फाशीवर जाण्याची तयारी दाखवली आणि ठाणे जिल्ह्यात ज्यांनी संघटना वाढवली त्या माणसाला तो मृत्यूशय्येवर असताना जर तुम्ही असा निरोप मातोश्रीवरून आलाय म्हणून सांगाल की तुम्ही राजीनामा द्या, तर याच्यापेक्षा अधिक त्या माणसाला धक्का काय असणार? तोच धक्का त्यांना बसला, त्यांना हृदयविकाराचा झटका आला. दरम्यान हे सटकले होते तिथून, कारण ते अत्यवस्थ व्हायला लागले, त्यांची अस्वस्थता चेहऱ्यावर दिसायला लागली, मग हे सटकले. आजही नारायण राणे जेव्हा धमकी देतात तेव्हा ते हेच सत्य बाहेर काढू शकतात जे काढत नाहीत. त्यांना एक राखीव बाण कदाचित हवा असेल, पण मला काही राखीव बाण वगैरे नको आहे. मी सीधा बोलून टाकतो की नारायण राणे आणि मातोश्रीचा जो निरोप पोचवला त्याच्यामुळे एक सिच्युएशन त्यांच्या मनाशी, भावनाशील माणूस होता होतो, तगमग तगमग झाली त्यांची. ही काय ही माझी म्हणजे जन्मभर बाळासाहेबांनी हे खोटे ते Dharmaveer वगैरे त्यांचा द्वेषच केला, मत्सरच केला. त्याची कधी पूर्वी कालही मला वाटतं तुमच्याकडे बोलताना मी सांगितले, तर द्वेष केला आणि असा हा नियतीपेक्षा कठोर असा आघात की तुम्ही सोडा, अरे राहू द्या ना, 8 दिवस राहिले म्हणून काय बिघडणार होतं? सांगायचं होतं सावकाश बाहेर पडल्यावर हॉस्पिटलमध्ये काही तुम्हाला आत्ता सोड, लगेच दे. मला वाटतं राज ठाकरे आणि नारायण राणे यांनी हे मी जे कोट करतोय ते करायला पाहिजे. आणि आता 20 वर्ष झाले, आता त्यांचा काही उपयोग नाही, पण आता त्यांच्या नावाने तुम्ही गळे काढण्यात अर्थ उरलेला नाही, हे माझं स्पष्ट मत आहे आणि मी जाहीरपणे सांगतोय.
धन्यवाद, धन्यवाद अनिल थत्तेजी, फार मोठा खुलासा तुम्ही केला. अनिल थत्तेंचं म्हणणं आहे की त्यांना ऐनवेळी सांगण्यात आलं ठाणे जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा द्या, त्या धक्क्यातून हार्ट अटॅकने ते गेले. अर्थात हे जाहीर करायचं आणि शोधून काढायचं आता काम सरकारचं तरी आहे, नाही तर शिवसेनेचं तरी आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे.